Nalasopara येथील प्रगतीनगर परिसरात व्हेल माशाच्या उलटीच्या विक्रीसाठी आलेल्या दोघांना तुळींज गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पोलिसांनी अटक केली आहे. त्यांच्याकडे एक कोटी पंच्याऐंशी लाख ऐंशी हजार रुपये किमतीची एक किलो आठशे अठ्ठावन्न ग्रॅम व्हेल माशाची उलटी आढळून आली. नालासोपारा शहरात अंमली पदार्थ तस्करी यासह विविध प्रकारच्या तस्करी करण्याचे प्रकार समोर येत असतात. शनिवारी Tulinj Police ठाणे गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील पवार यांना एक व्यक्ती नालासोपारा पूर्वेच्या प्रगतीनगर येथील नव्वद फुटी रस्त्यावर शासनाने प्रतिबंधित केलेली व्हेल माशाची उलटी विक्रीसाठी येणार असल्याची गुप्त माहिती मिळाली होती. याची माहितीनुसार या प्रकाराची शहानिशा करून कायदेशीर कारवाई करावी अशा सूचना Tulinj Police ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय जाधव यांनी गुन्हे प्रकटीकरण पथकाला दिल्या होत्या. त्या अनुषंगाने गुन्हे प्रकटीकरण शाखेचे अधिकारी व अंमलदार यांनी प्रगतीनगर भागात सापळा रचून एका संशयिताला ताब्यात घेऊन त्याची झडती घेतली असता त्याच्याकडे एक करोड पंच्याऐंशी लाख ऐंशी हजार रुपये किमतीची एक किलो आठशे अठ्ठावन्न ग्रॅम वजनाची काळसर पिवळसर मेणासारखी दिसणारी व्हेल माशाची उलटी सापडली. पोलिसांनी कादर गफार करगणा वयवर्षे बावन्न याला अटक करून चौकशी केली असता ही उलटी किशोर महादेव तपसाळे वयवर्षे एकोणचाळीस याने दिल्याचे तपासात निष्पन्न झाले. या दोघांनाही पोलिसांनी अटक केली. शासनाने प्रतिबंधित केलेली व्हेल माशाची उलटी विक्रीकरिता जवळ बाळगल्यानं त्याच्याविरुद्ध Tulinj Police ठाण्यात वन्यजीव संरक्षण अधिनियम एकोणीसशे बहात्तरचे कलम दोन, एकोणचाळीस, चव्वेचाळीस, अठ्ठेचाळीस अ, एकोणपन्नास ब, एक्कावन्न आणि सत्तावन्न प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई Tulinj Police ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय जाधव, पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा बाळासाहेब बनकर, पोलीस निरीक्षक प्रशासन आनंद पेडणेकर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील पवार, पोलीस हवालदार अशफाक जमादार, पांडुरंग केंद्रे, दिगंबर परजाने, श्रीधर कांबळे व त्यांच्या पथकाने केली आहे.